तुम्ही उमेदवारी करणार का?
कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आग्रह आहे तर तुम्ही प्रभाग क्रमांक तेरामध्ये उमेदवारी करावी.
रस्ते असतील, गटारे असतील, हायमॅक्स असतील या बसवण्याचा मानस असून त्याचबरोबर प्रभागामध्ये त्यांच्या एक वे वेगळ्या प्रकारचं व्हिजन त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच निवडणूक आयोगाकडून दोन डिसेंबर ही निवडणुकीची तारीख, मतदानाची तारीख ही जाहीर केल्यानंतर प्रत्येक प्रभागामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना वेग आल्याचा आपल्याला बघायला मिळत आहेत. अनेक इच्छुक उमेदवार प्रभागामधून त्यांची सोशल मीडियावरती म्हणा किंवा प्रत्यक्ष भेट म्हणा या पद्धतीने त्यांची भेटीगाठी देखील चालू झालेल्या आहेत. अशाच आपण कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक तेरामध्ये आपण आहोत. या प्रभाग क्रमांक तेरासाठी एक इच्छुक उमेदवार म्हणून एक नाव समोर येत आहे. एक तरुण तडफदार नेतृत्व आपल्या समोर जनतेच्या पसंतीला उतरत आहे. ते नाव म्हणजे फिरोजभाई पठाण. आज आपण प्रभाग क्रमांक तेरामध्ये आहोत. आपल्या सोब समवेत आहे फिरोजभाई. फिरोजभाई, सगळ्यात प पहिले माझं गाव चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फिरोजभाई, मला एक सांगा की या प्रभागामध्ये अनेक सोशल मीडिया म्हणा किंवा प्रत्यक्ष भेटीगाठी देखील म्हणा, अनेक लोकांच्या आणि तरुणांच्या चेहऱ्यावरती देखील आणि त्यांच्या तोंडामध्ये देखील तुमचं नाव समोर येत आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावरतीच तुमचं नाव समोर येत असेल असं आम्हाला वाटतं. तर या चर्चेमध्ये माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला आहे की या प्रभागातून, प्रभाग क्रमांक तेरामधून तुम्ही उमेदवारी करणार का?
शंभर टक्के करणार प्रभाग क्रमांक तेरामध्ये,
शंभर टक्के नक्कीच. जर तुम्ही खरंच शंभर टक्के उमेदवारी करणार आहात या प्रभागामधून तर का?
कारण की एक मावळा ग्रुप म्हणून एक आपला एक ग्रुप आहे, सोशल काम करणं, कार्यकर्त्यांचं किंवा इथल्या प्रभागामधले प्रभाग क्रमांक तेरामधल्या नागरिकांचं म्हणणं आहे का आत्तापर्यंत आपल्याला काही पद नसताना किंवा नगरपालिकेत कोणतंही पद नसताना तुम्ही या ठिकाणी खूप याच्याने काम करताय काही, कारण की काही पण समस्या असेल नागरिकांचे ते आपण सोडणे सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो, आपल्या माध्यमातून, वरिष्ठांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. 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 बर.
म्हणून कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आग्रह आहे तर तुम्ही प्रभाग क्रमांक तेरामध्ये उमेदवारी करावी.
नक्कीच जनतेच्या म्हणण्यानुसार तुम्ही उमेदवारी दाखल करायची आणि उमेदवारी करायचं असं ठरवलं, ठामपणे ठरवलेलं आहे. परंतु मला फिरोजभाई अजून एक प्रश्न विचारायचा आहे की जर समजा जनतेच्या मनात जर तुम्ही आहात तर या प्रभागाच्या विकासासाठी तुमच्या डोक्यात कोणत्या प्रकारचं व्हिजन आहे, काय आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक तेरामध्ये भरपूर अशा समस्या आहे, लोकांच्या अडीअडचणी जे आपण पाहतोय आणि ते आपण आत्तापर्यंत आपल्याच्या आपल्याच माध्यमातून आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणून जनता सांगते किंवा लोक सांगते, कार्यकर्ते सांगते की तुम्ही या ठिकाणी उमेदवारी करा, आपण तुम्हाला निवडून आणू. जर तुम्हाला पद भेटलं तर अजून जास्त ताकदीने तुम्ही या प्रभागात किंवा आमच्या समस्या सोडवण्याचा प्र पूर्ण प्रयत्न करा.
आपण नेमकी कशा प्रकारे तुम्ही या प्रभागाचा विकास करणार?
या प्रभा प्रभागा स्लम एरिया आहे, हातावरचे लोक आहे सगळे. तर ह्या ठिकाणी म्हणजे खूप आडे नगरपालिकेची समस्या आहे किंवा आता इथं शैक्षणिक पण समस्या आहे. आता मागं उषाताई म्हणून आहे, गरीब कुटुंबातली मुलगी आज एम पी एस सीमध्ये निवड झालेली आहे.
नक्कीच. हा, संजय नगर भागात.
संजय नगर भागात एम पी एस सीमध्ये निवड झालेली आहे. ह्या भागात पण असे खूप विद्यार्थी पण आहे का त्यांची शिकण्याची जिद्द आहे, पण त्यांचे आर्थिक दृष्टिकोनाने ते मागास असल्यामुळं किंवा पुस्तकं किंवा ते साहित्य उपलब्ध न नाही होते, त्याच्यामुळं ते मागं राहते.
अच्छा, हां,
तर आपण या ठिकाणी काहीतरी एक वाचनालय, परत त्याच्यानंतर वाचनालय किंवा या वाचनालय त्यांचे पण काहीतरी दृष्टिकोनाने
अच्छा, म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या इथले बरेचसे विद्यार्थी जे मागास आहेत त्यांच्यासाठी देखील तुम्हाला येत्या भविष्यामध्ये ज्या पद्धतीने उषाताई एम पी एस सीतून पास झाली त्या पद्धतीने देखील या प्रभागामध्ये देखील काही विद्यार्थी असे आहे की जे आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत, त्यांच्यासाठी देखील तुम्हाला काम करायचं आहे.
सक्षम नाही.
आणि त्यांच्यासाठी काय काम करणार आहे नेमकं? पण वाचनालय वाचनालय करणार.
इथं वाचनालय, परत वाचनालय
विजन आहे तुमच्या डोक्यामध्ये की या प्रभागामध्ये झाली पाहिजे?
या प्रभा प्रभागामध्ये ज्या ठिकाणी रस्ते झालेले नाही आणि रस्ते झाले जरी असेल तर ते त्यांनी वर्क ऑर्डरनुसार नाही केले.
बर,
काही काही ठिकाणी तीन तीन चार चार इंचच गेले, ते एक दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या पावसातच ते वाहून गेलेले.
हां हां
तर ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरांचे रस्ते करायचे असेल त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरांचे रस्ते, ज्या ठिकाणी डांबरीकरांचे रस्ते करायचे असेल त्या ठिकाणी डांबरीकरांचे पण रस्ते करू. ज्या ठिकाणी बारीक बोळा असेल त्या ठिकाणी पिविंग ब्लॉकचे काम असेल तर त्या ठिकाणी पिविंग ब्लॉकचे सुद्धा कामं करण्यात येईल.
हां हां हां
काही ठिकाणी असा भाग आहे एकदम स्लम, म्हणजे एकदम बारीक बारीक गल्लेबोळा आहे, त्या ठिकाणी जाताना येताना रात्रीचा अंधार असतो.
बरोबर, हां
त्या ठिकाणी ज्या ठिकाणी लाईटची अवस्था असेल किंवा हायमॅक्सची अवस्था असेल त्या ठिकाणी पूर्णपणे हायमॅक्स किंवा लाईट वगैरे आम्ही लावण्यात येईल, बसवण्यात येईल.
हां बस. अच्छा
या ठिकाणी एक मंगल कार्यालय, इथं स्लम एरिया हातावरचे लोक असल्यामुळे ना त्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये म्हणजे काही आवश्यकता असे म्हणजे लग्न लागन असं काही तिथं आहे नाही.
अच्छा
डागडुजी करून जर समजा नगरपालिकेमध्ये त्यांचा अर्ज वगैरे देऊन डागडुजी करून जर केलं त्याचंवालं तर त्या ठिकाणी गोरगरिबांचे जे आहे त्यांचे लग्न तरी होतील त्या ठिकाणी.
अच्छा, हां, अच्छा अच्छा, नक्कीच नक्कीच तुमच्याशी भेटून आनंद वाटला. हे होते आपले प्रभाग क्रमांक तेराचे नागरिकांच्या पसंतीला उतरलेले नगर सेवक पदासाठी इच्छुक उमेदवार. रस्ते असतील, गटारे असतील, हायमॅक्स असतील या बसवण्याचा मानस असून त्याचबरोबर प्रभागामध्ये त्यांच्या एक वे वेगळ्या प्रकारचं व्हिजन त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. येत्या आगामी काळामध्ये पक्ष यांच्याकडं जबाबदारी देतील की नाही देतील, की अपक्ष उभे राहतील, जनतेच्या पसंतीला हे उतरणार की नाही हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर प्रभाग क्रमांक तेरासाठी हा फिरोजभाईचा हा नवा चेहरा आम्ही दाखवलेला आहे, तर बाकीच्याही प्रभागामध्ये अनेक चेहरे आम्ही आमच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास धन्यवाद.